हाय, हॅलो, नमस्कार. Vaishnavi's world या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. फर्स्ट टाईम असा व्हिडिओ बनवत आहे मी फेस टू फेस बोलत असताना. या अगोदर फक्त व्हॉइस ओव्हर केलेले व्हिडिओज होते. तर व्हिडिओ बनवण्याचं कारण हे आहे की बऱ्याच दिवसांची इच्छा छावा बघायची. मी अक्षरशः छावाची रिलीज डेट ज्यावेळी समजली त्या दिवसापासून एक एक दिवस मोजत होते की आज 10 दिवस राहिले, आज 5 दिवस राहिले, आज 4 दिवस राहिले. आणि ज्यावेळी मूवी रिलीज झाला त्यावेळी नेमकं साहेबांना काम होतं, साहेबांना ड्युटी लागली, त्यामुळे जाता आलं नाही. आणि आता फायनली आम्ही चाललो आहे. तर आज खूप काम आहे, आज पटपट पटपट आवरायचं आहे सगळं, परत संध्याकाळचा स्वयंपाक पण आवरायचा आहे आणि त्यानंतर मूवीला जायचं आहे. 6:45चा शो आहे. तर चला सगळं काम आवरते आणि मग तुम्हाला भेटते. सगळा पसारा तसाच पडलेला आहे, सगळं आवरायला लागेल आणि त्यानंतर मग भेटू. आणखीन एक बोलायचं राहिलं म्हणून परत व्हिडिओ सुरू केला. मी खूप इंट्रोवर्ट पर्सन आहे, त्यामुळं असा व्हिडिओ बनवायचा सवय नाही आणि माहीत नाही कसा बनवते, पण सपोर्ट करा. खूप भीत भीत व्हिडिओ बनवते, कसा बनतोय व्हिडिओ, काय होतंय काय माहिती, म्हणून तर सपोर्ट करा, त्यामुळं मी मोटिवेट होईन आणि चांगले चांगले व्हिडिओज तुमच्यापर्यंत घेऊन येईन नक्की. daily vlog तरी मी करणार नाही, पण काही खास असेल ट्रॅव्हल vlog येतील किंवा लाईफमध्ये काही खास असेल तर त्याचे vlog येतील, तर नक्की सपोर्ट करा. चला भेटूया थोड्या वेळाने. एवढे दिवस वाट बघते छावा पिक्चर बघायची, फायनली आता चाललो आहे पिक्चर बघायला. तर 6:45चा शो आहे, स्वयंपाक वगैरे सगळं बनवून ठेवलेलं आहे, आता जाणार आहे आणि आल्यानंतर रिव्ह्यू नक्की देते. चला. आयुष्य कुठे चाललीस तू?
मी पिक्चर बघायला छावा.
आले बाबा?
गोरेच आहेत. चला तोपर्यंत आपण नाही.
बाबा आलेत काय?
आणि चाफ्याचं फुल घेऊन येते.
तर 5 मिनिटात साहेब येणार आहेत. आम्हाला खाली यायला सांगितलं, खाली येऊन थांबलो, पण अजून काही आलेलं नाहीत. आता बघू. तोवर मुली बघा खेळायला लागलेत.
लावायचंय तुला केसात?
आणली होय फुलं? मला नाही लावायचं केसात. कशाला एवढी आणली आता तोडल्यात ती?
गाडीत पण ठेवा ना. मी तर एवढी नाही ना. मी बनी बनवणार.
काय चाललंय?
आई, माझं फुल घेतलं तिनं.
केवढी फुलं आणल्यात, त्यात त्यात पण भांडणं.
तुझं पण आहे ना तिच्याकडे. तुझं घे ना, तुझ्याकडे नाही.
दे तिचं तिला. हा, तुझं घे.
नाही.
गुड गर्ल आहे चिवला, गुड गर्ल आहे की नाही? तर चला, फायनली गाडी आलेली आहे. इथून आम्ही जाताना नेहमी ट्रॅफिकचा इश्यू होतोय आणि आज पण झालेला आहे. तरी नशीब 6:45चा शो आहे आणि आत्ता कुठं 6:20 झालेत, म्हणजे आमच्याकडे टाईम आहे. पण हा कॉर्नर वगैरे असा आहे ना, इथं ट्रॅफिक या कॉर्नरला लागतेच लागते. मोठी जर गाडी आली तर असंच होणार. आणि बारामतीत नेहमी इथं काही ना काहीतरी काम सुरू असते. तर मस्त असा हा रोड जर बघितला तर रोड साईडला एवढं छान काम केलंय, मस्त डेव्हलपमेंट सुरू आहे. ओपन जिम वगैरे होत आहे, वॉकिंग स्पेस वगैरे छान ठेवला आहे, छान वाटतं या रोडला. आणि हे बघा, मॉलच्या बाहेर इथं गाडे वगैरे असायचे खायचे वगैरे, ते आता काढलेत आणि असे गाळे तयार केलेत. त्यांचा लिलाव अजून व्हायचा आहे. लिलाव झाल्यानंतर मस्तपैकी ह्यात दुकानं सुरू होणार. गेमिंग झोनमध्ये बऱ्याच नवीन गेम आलेले, त्यामुळे मुलींचं सुरू झालं जायचं जायचं.
आता पिक्चर आहे, आता नाही.
काय पिक्चरला चाललोय आपण, ते आता वेळ नाहीये.
बघ ना, सगळं नवीन आलं.
तुमचा फोन आहे का चांगला?
मूवीवरून आल्यानंतर मी तुम्हाला रिव्ह्यू देणार होते, पण त्या दिवशी एवढं इमोशनल झालं की कसं रिॲक्ट व्हावं ते पण समजलं नाही आणि मुळात व्हिडिओ बनवायचं पण लक्षात आलं नाही, ते विसरूनच गेली मी. आणि दुसऱ्या दिवशी पाहुणे आले, त्यामुळं दुसऱ्या दिवशी पण राहून गेलं, त्यामुळं तिसऱ्या दिवशी आज व्हिडिओ बनवते आणि परत हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत यायला परत जास्त वेळ लागेल, त्यामुळं माहीत नाही खूप लेट होईल, पण ठीक आहे. आणि मूवीविषयी म्हणाल तर असं वाटलं की एवढ्या कमी वेळात छत्रपती महाराज संभाजी महाराजांच्या विषयी दाखवता आलं नाही फार काही. मेन मेन इन्सिडेंट दाखवलेत, पण लहानपणापासून शेवटपर्यंत दाखवलं असतं तर जास्त मजा आली असती, पण तेवढ्या वेळात ते बसवता आलं नसतं, त्यामुळं त्यांचा पण नाईलाज होता. पण असं वाटतंय याच टीमला घेऊन याच सगळ्यांनी एक वेबसिरीज बनवावी, संभाजी महाराजांचा पूर्ण चरित्र त्यात मांडावं, म्हणजे लहानपणापासून शेवटपर्यंत सगळं दाखवावं. म्हणजे मन भरलेलं नाही अजून. शेवट दाखवला त्यात इमोशनल झालं, पण लहानपणापासून दाखवलं असतं ना तर छान वाटलं असतं. शिवाजी महाराजांच्या विषयी पण दाखवलं असतं, पण छत्रपती संभाजी महाराजांच्यावर मूवी असल्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांना नाही दाखवलं. आणि असं वाटतंय की वेबसिरीज बनवावी <laughs> त्यांनी आणि पूर्ण बघायला भेटावं. बाकी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर एवढ्या मोठ्या लेवलवर मूवी बनली हे भारी वाटलं आणि छान वाटतंय. must watch movie आहे, सगळ्यांनी बघावी. पुढच्या पिढीपर्यंत इतिहास पोहोचावा यासाठी हे खूप गरजेचं होतं, त्यामुळं अशा मूवी बनल्या पाहिजेत. तसंच माझी इच्छा आहे की येसुबाईंवर पण एक मूवी बनला पाहिजे, कारण त्यांचा त्याग पण खूप मोठा आहे. त्यांचं व्यक्तिमत्व पर्सनली त्यांच्यावर एक मूवी बनणं गरजेचं आहे. बाकी भारी आहे मूवी, खूप छान आहे, सगळ्यांनी बघा जाऊन, ज्यांनी बघितलं नसेल. तसं मोस्टली जणांनी बघितलं असेल, पण बघितलं नसेल तर जाऊन बघा. बाकी काही नाही. <laughs> चला भेटूया परत पुढच्या नवीन एखाद्या व्हिडिओमध्ये. आणि माझा पहिला असा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि असेच कधी कधी vlog येत राहतील. तर चला, बाय बाय.